नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योतिचे क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आज फार महत्वाचा विषय आहे. जे EVMच्या नावाने बोंबलतायत ना, त्यांना असं वाटतं आम्ही इतक्या मताधिक्याने कसं काय पडलो. तर खरं सांगते मी, कुठेतरी असं हे फार बोंबलायला लागले त्यावेळेला असं माझ्याही मनामध्ये पालचूक, म्हणजे अगदीच 99.99% तर माहिती आहे की यांच्या वागणुकीने किंवा यांनी जे काय जनतेचे हाल केले त्याला त्रस्त जनता झालेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू समाजाला डावलून तुम्ही अल्पसंख्याक समाजाच्या विकृत मान्य करता, त्यामुळं समाजाने तुम्हाला डावललं होतं, हे अगदी स्पष्ट झालं होतं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी फार भयंकर असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. आणि आता ज्या वेळेला स्पष्ट मत चॅनलवर माझा नंबर प्रसारित केला त्यावेळेला जेव्हा मला लोकांचे फोन कॉल्स यायला लागले ना, त्यावेळेला एक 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 अगदी सर्वसामान्य घरातला व्यक्ती सुद्धा मला ते सांगतोय की का यांना का डावललं ताई आम्ही, यांना डावलण्याचं कारण काय. आणि ज्या वेळेला त्यांची कारणं ऐकते ना, खरंच मन आहे ना, मन सुन्न होऊन जाते. बाप रे, कसली दगडाच्या काळजाची माणसं आहेत ही, किती अन्याय अत्याचार केला यांनी सर्वसामान्य लोकांवर. आणि म्हणून समाजाने त्यांचा कौल हा महायुतीच्या बाजूने दिलेला आहे. जे बोंबलतायत ना EVM घोटाळा, अरे सोडा, अजिबात EVM घोटाळा वगैरे काहीच नाहीये, सोडा, हे डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला जो कौल मिळाला ना त्याच्यापेक्षा भयंकर आणखी मिळायला पाहिजेत होता. तुमचे जे काय आले ना 12, 20 काय 13, ही जी संख्या आहे ना तुमची 9 का काय, ही मी म्हणते झिरोवर येऊन ठेवायला पाहिजेत होती. हा, एवढे भयंकर अत्याचार तुम्ही लोकांनी ना समाजावर केलेले आहेत. अरे नीच लोकांनो, आज मला एका ताईंचा फोन आला होता, वयोवृद्ध आहेत त्या, म्हणजे त्यांची जी वेळ आहे रिटायरमेंटची, 1 वर्ष काहीतरी कालावधी त्यांचा राहिलेला आहे फक्त. 1 लाख त्यांना पगार आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षिका म्हणून काम करत होत्या. आणि रयत शिक्षण, माझी विनंती आहे सगळ्यांना, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा लिंक. माझी विनंती आहे, शेअर करा. फार महत्वाची माहिती मला सांगायची की रयत शिक्षण संस्थेमध्ये किती घोटाळा चाललाय, किती अत्याचार महिलांवर होतोय, शिक्षिका महिलांवर. आणि मला सांगा, अक्षरशः 7-7.5 वर्ष सत्ता भाजपच्या हातात आहे, तरी सुद्धा भाजपने रयत शिक्षण संस्था हातात घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा बाबा त्याच्यावर दावा ठोकला नाही. लक्षात ठेवा की चला वयोवृद्ध आहेत, यांचं उतरती कळा लागलेली आहे, काय घ्यायची या उद्देशाने त्यांनी नाही हो नाही काय ना शपथ मानलं पाहिजेत राव, खरंच भाजपला मानलं पाहिजेत, खरंच मानलं पाहिजे. खरं तर रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद जे शरद पवारांना दिलं होतं ना, ज्यांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली होती त्यांनी का दिलं होतं की पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होते शरद पवार, म्हणून त्यांना रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद दिलं होतं. म्हणजे जास्त वेळ पहिले नाही म्हणता येणार, जास्त वेळ उपभोग घेतलेला मुख्यमंत्री पदाचा, जास्त वेळ राहिलेले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यांना अध्यक्ष केलं होतं. अक्षरशः तुम्हाला सांगते, त्या ताईंचा फोन आला होता दुपारी, त्या रडत होत्या. त्यांनी जी आपबीती सांगितली ना त्यांची, किती वाईट पद्धतीमध्ये त्यांचा छळ केलाय. अरे आज 55 वर्षाच्या महिलेचा तुम्ही छळ करताय कशासाठी? रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्या वेळेला काही मुली कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात ना अगोदर त्या, तर त्यांचं जे आहे ना बाबा त्यांची वर्तणूक कशी आहे किंवा त्यांचं काम कसं आहे ते सगळं प्राध्यापक म्हणजे तिथल्या ते रयत शिक्षण संस्थेचे जे कोण प्राध्यापक असतात ना त्यांच्या हातामध्ये असतं. अक्षरशः अशा काही गोष्टी माझ्या कानावर आल्यात ना की त्या आत्ताच मला बोलायच्या नाही, नाहीतर ते सावध होऊन जातील. पण फार भयंकर प्रकार चालू आहे. मला त्याच ताईच्या विषयावर बोलेल मी की त्यांना इतका छळ केलाय, त्यांचा विनयभंग करण्यात आला, त्यांना शरीर सुखाची मागणी करण्यात आली. ज्यावेळेला त्यांनी नकारले त्यावेळेला त्यांची बदली लांब कुठेतरी करण्यात आली आहे. एका तिथं काम करत असलेला कारकून असेल त्याच्यासोबत त्यांचं काहीतरी भांडण झालं आणि त्याच्याहून त्यांच्या मिस्टरांवर, त्या ज्या शिक्षिका होत्या 55 वर्षाच्या, त्यांच्या मिस्टरांवर आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. यांनीही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यांची बदली करण्यात आली बारामतीमध्ये. जो प्राध्यापक होता ज्यांनी या ताईंचा विनयभंग केलेला होता तो प्राध्यापक सुद्धा तिथलाच होता बारामतीचा, आणि त्यांनी यांना धमक्या दिल्या की आता बारामतीत आली ना तू, तुला बघ कसा संपवतो की नाही. आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या भीतीने त्यांनी राजीनामा दिला की आता उतरत्या वयात कुठे पण लावून घेऊ. कारण ह्या ज्या ताई आहेत त्या सांगतायत की ताई मी शरद पवाराकडे सुद्धा गेले, सिल्वर ओकला मी गेले आणि शरद पवार मला सांगत होते की ते मी बघत नाही. अरे तू बघत नाही ना तर राजीनामा दे. का त्याच्यावर बसलाय पिटुळा मारून नागोबा? त्या रयत शिक्षण संस्थेच्या याच्यावर अध्यक्षपदावर तू आहे ना, मी बघत नाही मग अध्यक्षपद कशाला घेतलंय तू? सोड ना, राजीनामा दे तुझ्याकडनं होत नसेल तर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये जे काम करणारे लोक आहेत ना ते जास्तीत जास्त बारामतीचे आहेत.
हा शिक्षक असेल किंवा प्राध्यापक असेल, या पोस्टवर जी लोक आहेत ना ती जास्तीत जास्त बारामतीची आहेत. त्याच्यावर शरद पवाराचा भाऊ सुद्धा आहे त्या संस्थेवर काहीतरी पदाधिकारी. या ताई सांगतायत मी सुप्रिया सुळेकडे गेले, मी शरद पवाराकडे गेले, मला कुठेही न्याय मिळाला नाही. त्या ताईने 12 दिवस अन्न पाणी त्याग उपोषण केले, अन्न त्याग उपोषण केले फक्त पाण्यावर. त्या म्हटल्या शरद पवारांनी माझ्याकडे डुंकूनही पाहिलं नाही ताई, मी त्याच्या बंगल्यासमोर त्याच्या कारखान्यासमोर आंदोलन केले. इतका अत्याचार तुम्ही लोकांवर केला आणि दोष EVM वर देताय. कसे रे लोक तुम्हाला निवडून देतील, कसे देतील? आता त्या ज्या शिक्षिका आहेत त्यांचे नातेवाईक असतील, त्यांचे मुलं असतील, त्यांच्या मुली असतील, त्यांनी हा तुमचा प्रचार प्रसार केलाच ना की मला इतका त्रास झालाय, कशी ती लोक तुमच्या पक्षाला निवडून देतील, कसं तुमच्या महाविकास आघाडीला निवडून देतील? आणि तुम्ही खापर फोडताय EVM वर. अरे तुमचा सुपडा साप म्हणजे तुमचा फार बुडापासनं करायला पाहिजेत होता, तुमचा लय कमी केलाय. त्यांचं ऐकलं ना दुपारी, खरं सांगते तुम्हाला, अक्षरशः डोकं आहे ना, अक्षरशः डोकं भनभनायला लागलं माझं दुपारीपासून. अरे किती अन्याय करावा, काही लिमिट असतं ना त्याला सुद्धा, अन्याय करण्याला सुद्धा काही लिमिट असतं. काय म्हणजे हम करो से कायदा, आम्ही जे करू तेच खरं. फार फार भयंकर परिस्थिती करून ठेवलेली आहे समाजाची या लोकांनी, भयंकर. की यांनी शिक्षण संस्थांवर पिटोळा मारून बसले ते, हेच नाही का सगळं, यांचा भाऊ, यांची बहीण, यांचा कोण आमका, यांचा तमका, बाकी कुणाला घुसूच द्यायचं नाही. आणि ज्या वेळेला त्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांवर अत्याचार होतो त्यावेळेला ते त्या अध्यक्षांना जाब मागायला जात आहेत किंवा त्यांना तक्रार करायला, त्यावेळेला अध्यक्ष म्हणतो मी ते बघत नाही, मग कोण बघतंय? तुम्ही एका शब्दात मध्ये अक्षरशः त्या सांगतात की मी त्या लंकेकडे सुद्धा गेले होते ताई, तर लंके म्हटलाय की मी बघितलंय तुमचं, तुम्ही त्या रयत शिक्षण संस्थेवर किती गंभीर आरोप केलेत, तुमची बदली बारामतीला नाही म्हणजे कोकणात करायला पाहिजे होती. अरे काय तुमचे उमेदवार, वाह, तुम्ही ज्येष्ठ महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना असं बोलताय? अरे किती नीच प्रवृत्तीचे लोक रे तुम्ही, आणि काय अपेक्षा करताय तुम्ही, कसं तुम्हाला निवडून द्यावं रे, कशी अपेक्षा करताय तुम्ही, कसे तुम्ही दनादन पडणार नाहीत सांगा ना. सर्वसामान्यांची हाय तुम्ही लोकांनी घेतलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. तो उद्धव ठाकरे सुद्धा, त्याच्याकडे लोकांनी फोन जर केला ना, मला 2-4 जणांचे फोन असे आले की ताई त्या काळात मध्ये यांनी एक हेल्पलाईन नंबर दिला होता आणि मातोश्रीचा सुद्धा नंबर यांनी व्हायरल केला होता की बाबा तुम्ही फोन म्हणजे फक्त दाखवण्यासाठी बरं का फोन करू शकता म्हणून, काही जर अडचण आली तर. मी फोन केला म्हटले 2-4 वेळा त्यांना की बाबा आमच्या गावामध्ये फार भयंकर परिस्थिती चालू आहे, अक्षरशः खायला काही नाही, तर उद्धव ठाकरेच्या पीएने आम्हाला एवढ्या शिव्या दिल्यात की लाजा वाटत का तुम्हाला, तुम्ही मातोश्रीवर फोन करता एवढ्याशा गोष्टीसाठी, तिथं तुमच्या इथं लोकप्रतिनिधी नाही आहेत का, त्यांना फोन करा ना, तुम्ही कुठं फोन करताय कळता का? अरे मुख्यमंत्री होताय उद्धव ठाकरे, त्याला नाही करणार तर कुणाला करणार समाज फोन?
हा, कुणाला करणार समाज फोन? त्यालाच करणार ना. आणि तुम्ही अशी उत्तरं देत होते, तुम्ही जर ही उद्धटपणे उत्तरं देत होते, तुमचा आढाव जर काय तो नागोबा काय त्याचं नाव, जितेंद्र आव्हाड, तो जर सर्वसामान्य माणसाला घरात मध्ये नेऊन त्याच्या बंगल्यावर नेऊन मारतोय, बेदम मारहाण करतो, तुम्हाला कशी लोक निवडून देतील रे? कशी अपेक्षा कशी काय करू शकता तुम्ही? कशी काय अपेक्षा करू शकता? आणि बोंबलताय EVMच्या नावाने आणि असले प्यादे उभे करताय जरांग्यासारखे आणि त्या आढावसारखे, काय यातनं निष्पन्न होणार आहे? समाज सुज्ञ झालेला आहे. तुम्हाला जी जागा समाजाने दाखवली ना ती योग्य आहे. जे कोणी म्हणत असेल ना, अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलताय शिंदे भाऊ, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. खरंच कुणाला उभं करत नाही हो. फार फार भयंकर परिस्थिती आहे, फार भयंकर, फार भयंकर परिस्थिती यांनी यांच्या कार्यकाळामध्ये समाजाची केलेली आहे. आणि म्हणून समाजांनी यांना जो आहे ना तो घरचा आहेर दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही लोक आहे ना तो माज आणू नका आणि तुम्ही लोक अजिबात नालायकपणा करू नका रे. हा, हे जे काय पेरणं लावलं, नाचणं लावलं ना तुम्ही, अजिबात नाही. बरोबर मी थंबनेलला लावलेला आहे बघा, त्याच्यामध्ये त्याचा फोटो सुद्धा आहे, थंबनेलला लावलेला आहे. अक्षरशः त्यांनी राजीनामा दिलाय आणि आता ही लोक त्यांना पेन्शन चालू करणार नाहीयेत. रिटायरमेंट त्यांनी त्यांची स्वीकारली नाही किंवा काहीतरी ते आम्हाला सांगत होत्या दुपारी, आणि मी स्वतः त्यांना घेऊन जाणार आहे. जो कोण मुख्यमंत्री होईल ना त्याच्याकडे मी स्वतः त्या ताईंना घेऊन जाणार आहे आणि त्यांना न्याय मिळवून देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ही केस मी हातात घेतली आजपासून. हा, त्या चाकणला सुद्धा गेल्या होत्या काही चाकणच्या नीच महिला, ज्यांच्याबद्दल मी वारंवार बोलत असते, आता मला बोलायचं नाही, भिकार भंगार धंद्यावाल्या नालायक बोड्याच्या तिथं दुकान मांडून बसलेल्या आहेत, त्या महिलांनी सुद्धा त्यांना त्रास दिला. न्याय मागण्यासाठी गेल्या होत्या त्या, त्यांच्याकडनं पैसे घेण्यात आले आणि त्यांना न्याय दिला नाही तर त्यांना उलट सांगितलं माघार घे त्या प्राध्यापकावर, त्या मुख्याध्यापकावर तू जी काय केस केली ना ती माघार घे, माग घे. त्यांनी ती केस मागं घेतलेली नाही, परंतु त्या म्हणतात की मला कुठल्याही गोष्टीचं, म्हणजे यांच्या कार्यकाळामध्ये जे 2.5 वर्ष यांचं बघा किती कायद्याचा दुरुपयोग या लोकांनी केला. आणि तो संजय राऊत म्हणतोय, तो फुकण्या तोंडाचा, फुटक्या तोंडाचा, तो म्हणतोय की या लोकांनी, त्या लोकांनी कोण आहे, अच्छा मी माझं मरण आहे ना तळ हातावर घेऊन फिरते, असल्या असल्या नीच प्रवृत्तींना घाबरणारी संगीता वानखेडे नाही, मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं. हा, घाबरणारी नाही बरं का. जिजाऊंची लेक आहे, फाडून खाईन एकेकाला. आणि मरण जर आलं ना हे कार्य करत असताना मला, तर अगदी आनंदात स्वीकारेल मी, कारण मी काही चुकीचं काम करून मरत नाहीये. जर मी अन्यायाविरोधात वाचा फोडते, अन्यायाविरोधात जर मी बंड पुकारलं त्यामुळं जर मला मारत असतील ना तर खुशाल मारा, काही अडचण नाही. मरणाला घाबरणारी संगीता वानखेडे नाही. ज्या वेळेला मलाच माहिती नव्हतं मी काय ते, खरं सांगते तुम्हाला, संगीता वानखेडे एवढी डेंजर आहे किंवा संगीता वानखेडे इतकी लोकांच्या मनामनामध्ये तिने घर केलं हे मलाच माहिती नव्हतं. ज्या वेळेला सर्वसामान्य लोकांचे कॉल येतात ना मला, त्यावेळेला म्हणतात ताई तुझा आवाज ऐकला ना तरी अंगावर शहारे उभे राहिलेत, तुझे काम करतीये ना बाई ग, सल्यूट आहे तुला. शक्य नाही या प्रस्थापितांच्या विरोधात मध्ये बंड पुकारणं शक्य नाही. तुझे करतीये ना, तुझं खरंच वाघाचं काळीज आहे, मानलं पाहिजेत बाबा. तुला भीती नाही वाटत का रे? तू घाबरत नाहीये का रे या लोकांना? आणि माझं त्यावेळेला एकच उत्तर असतं त्यांना की छत्रपती संभाजीराजेंनी, धर्मवीर संभाजीराजेंनी जर त्यांच्या प्राणांची आहुती आपल्यासाठी दिली नसती ना, ते जर घाबरले असते मुसलमानांना आणि कन्वर्ट झाली असते ना, तर आत्ता आपल्या सगळ्यांना वरबुड करून आहे ना नमाज पडावी लागली असती. आपल्या अंगणामध्ये तुळस नसती, आपल्या गोठ्यामध्ये गाय नसती, हा आपल्या मंदिरावरचे कळस सुरक्षित नसते, ते कधीच जमीनदोस्त झाली असते आणि आपल्या घरातल्या आईच्या डोक्यावरचा पदरही राहिला नसता. लक्षात ठेवा. मग त्यांचं बलिदान आठवा ना. आपण काय हो, काय करतोय एवढं, काय करतोय? या विकृत बुद्धीच्या लोकांच्या विरोधात फक्त आपण बंड पुकारलेला आहे. काय केलंय आपण एवढं आणि काय करतोय आपण? नाही काय करत आहे आपण जास्त. त्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना, घाबरू नका. मी वारंवार सांगते, आपल्या देशाला संविधान लागू आहे, आपल्या देशाला संविधान लागू आहे, लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. हा, हुकुमशाही नाही, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही. हा सगळ्यात महत्वाचा माझा पहिला पॉईंट तुम्हाला सांगते मी. जे मला तुम्ही प्रश्न विचारताय ना ताई, तुम्ही घाबरत नाही, मी घाबरत नाही, यांच्या बापाला सुद्धा मी घाबरत नाही आणि घाबरणार सुद्धा नाही, कधीच नाही घाबरणार, एवढं लक्षात ठेवा. हा, तर अशा पद्धतीमध्ये या लोकांनी त्रास दिलेला आहे जनतेला, म्हणून जनतेने यांना घरचा आहेर दिलाय. हा, हे मला फार महत्वाचा मुद्दा होता, तो सांगायचा होता त्या मावशींचा. आणि मी पुन्हा 10:30 वाजता लाईव्हला येईल. हा फार महत्वाचा मुद्दा होता त्यांचा. त्यांनी मला फोन केला, रडत होत्या त्या, त्याच्यामुळे म्हटलं मी नक्कीच 15 मिनिटं तुमच्यावर लाईव्ह घेणार. त्या म्हटल्या मुद्दा तुम्ही मांडा की का लोकांनी यांना पाडलंय.
मनापासून म्हटली, माझ्या घरातले 500 माझे नातेवाईक, मी 500 जणांना सांगितलं होतं, अजिबात मला तुम्हाला वाटत असेल ना मला न्याय मिळावा किंवा मला सपोर्ट व्हावा तर तुम्ही यांच्या विरोधात मतदान करा. माझ्या घरातल्या 500 लोकांनी मतदान केलं. माझ्यासारखे किती पीडित आहे असे, किती पीडित आहे. आणि फक्त त्या 20,000 कर्मचारी आहे, त्यांचं म्हणणं आलं 20,000 कर्मचारी आहे आणि 20,000 कर्मचारी रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करतायत आणि मताच्या लालसेपोटी हा पिटोळा मारून बसलाय तिच्यावर हा नागोबा शरद पवार नावाचा, बरं का. तर भाजपला मानलं पाहिजे की त्यांनी सत्ता त्यांच्या हातात आली तरी सुद्धा त्यांनी, परंतु हरकत नाही. मी आता त्यांना घेऊन जे कुणाचं सरकार स्थापन होणार आहे त्या मुख्यमंत्र्याकडे जाणार आणि त्यांना पहिला मी न्याय मागणार आहे अगदीच. हा, तर असे जर कुणावर अन्याय झालेले असतील तर नक्कीच मला स्पष्ट मत या चॅनलवर माझा नंबर आहे आणि मला कळवा, मी नक्कीच तुमचे मुद्दे मांडत जाईल, नक्की तुमचे मुद्दे मांडत जाईल. कारण हे समाजापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे की यांच्या कार्यकाळामध्ये यांनी किती अन्याय केलाय समाजावर, हे समाजाला दाखवून देणं फार गरजेचं आहे. सो चला हरकत नाही, मी 10:30 वाजता पुन्हा लाईव्ह येणार आहे, 10 किंवा 10:30ला लाईव्ह येईन मी. आणि आपला दररोजचा विषय तर आहेच आहे, हरकत नाही. चला रजा घेते.